शिकलेल्यांच्याही साक्षरता निर्माण होणं आणि जे निरक्षर आहेत त्यांची साक्षरता निर्माण होणं असे दोन्ही विषय संबंधित आहेत.
मी व्हिडिओ काढतोय, मी फोटो
साधारणपणे वेळापत्रकाच्या बाबतीमध्ये
हात लावा ना.
जुन्या ज्या गोष्टी आहेत त्या जुन्या गोष्टी आपण प्रत्यक्ष चौकशी त्या ठिकाणी जाणं आणि त्यांच्याकडून ती माहिती घेणं असा विषय होता. परंतु आता त्याच्याही पलीकडचं जाऊन ज्याला म्हणून आपण एखाद्या स्कॅनरचा वापर करून स्कॅन करून त्या बस स्टँडचं वेळापत्रक कुठल्या स्वरूपाचं आहे हे आपण बघू शकतो किंवा पाहू शकतो.
ते मी घरी जाऊन आजीला विचारायचं. तुम्ही इथं मांडलेलं आहे पण माहीत नाही कोणाला. याचा प्रवास आजीला विचारायचा.
त्याचबरोबर एक वेर is my train अशा प्रकारचं एक ॲप आहे.
आम्ही पहिल्या काळात नाही, आम्ही आताच्याच काळात.
ते ॲपसुद्धा घरी बसल्या बसल्या गाडी कुठून निघणार आहे, कुठं पोहोचणार आहे, कोणत्या कोणत्या स्टेशनहून जाणार आहे आणि किती किलोमीटरचा हा सगळा प्रवास आहे हेही माहिती या सगळ्या ॲपच्या माध्यमातून मिळते. म्हणजे एसटीचा असेल, ट्रेनचा असेल, एरोप्लेन असेल, पाण्याचा जलप्रवास असेल, त्या सगळ्या प्रवासाच्या बाबतीमध्ये अशा स्वरूपाचं वेळापत्रकाच्या माध्यमातून आणि डिजिटलच्या माध्यमातून आपण साक्षर होणं आणि जे निरक्षर लोक आहेत त्यांच्यापर्यंतही या माध्यमातून या सगळ्या गोष्टी पोहोचवणं असा याच्यामधला विषय आहे. त्याचबरोबर वाहतुकीचे जे प्रकार आहेत आपले पुरातन असणारे प्रकार आणि आता नाविन्यपूर्ण डिजिटल युगामध्ये असणारे प्रकार, अगदी सुरुवातीला पायी प्रवास, त्याचबरोबर बैलगाडीचा प्रवास, डोलीमधूनचा प्रवास, सायकल प्रवास आहे आणि हा घोडागाडीचा प्रवास आहे.
छकडा.
त्याच्यानंतरचे आता पुढचे व्हर्जन जे आलेले आहेत ते अशा स्वरूपाचे व्हर्जन आहेत आणि म्हणून कालानुसार जे नवीन येणारे व्हर्जन आहेत म्हणजे जरा स्वतः अपडेट होणं जसं म्हणतो आपण तसं आपणही अपडेट होणं गरजेचं आहे. हाही संदेश आपण नवसाक्षरांना हा देणं गरजेचं आहे आणि त्या सगळ्या माध्यमांचा वापर त्यांनी करणं अपेक्षित आहे.
राहणं गरजेचं आहे. आपण जरी साक्षर असलो तरी येणाऱ्या काळात आपल्यालाही ह्या सगळ्या गोष्टी शिकून अजून नवसाक्षराच्याच लेवलला आपण असल्यासारखं आहोत. म्हणून घरी बसून जर आरक्षण आपण त्या सगळ्या प्रवासी वाहतुकाचं करू शकलो तर काय फायदे होतात हे इथं आम्ही मांडलेले आहेत. कमी भाड्यामध्ये आता वेगवेगळ्या बसेस असू द्या की कुठल्याही असू द्या, ते योजना राबवतात आणि त्या योजनांचा फायदा आपण घरी बसून जर आरक्षणाच्या पद्धतीने जर करू शकलो तर भाडं कमी लागेल आपल्याला आणि त्यांनाही बसलाही सुद्धा अखंड बुकिंगचा अनुभव मिळू शकेल, त्यांनाही जास्त बरोबर प्रवासी मिळतील. त्यानंतर आपण वाहतूकमध्ये आपली सीट आरक्षित करू शकतो, गर्दीपासून होणारा त्रास आपण टाळू शकतो. जसं आपण कर्मचारी आहोत, काही वेगवेगळ्या क्षेत्रात आहोत, आपला वेळ वाचवू शकतो. एकंदरीत आरक्षणाचे भरपूर फायदे आहेत आणि प्रत्येक वेळा आपण हे जर व्यवस्थितपणे हाताळता आलं तर मला वाटते आपण या बाबतीत साक्षर झालं असं म्हणूया. मग आम्ही काही प्रदर्शित केलेले आहेत बसच्या काही ॲप्स आहेत जे आरक्षण अशा पद्धतीने करू शकतो, वेबसाईट दिलेल्या आहेत, बस असू द्या, मग ट्रेन असू द्या, विमान वाहतूक, जल वाहतूक या संदर्भानं ॲप्स आणि जे जे वेबसाईट आहेत अधिकृत त्याद्वारे आपण.
ते सांगतो, ते सांगतो. नाही नाही, मी हे सांगणार होतो, पण आता हे नंबर पाहिजे त्यामुळे.
या दोन तीन प्रकारांचं आपण इथं प्रदर्शन केलेलं आहे. रस्ते वाहतूक आता एकदम अपडेट झालेली आहे.
समजा ट्रेनमध्ये जर आपण बसलो, समजा मुंबईला फास्ट ट्रेन आहे, तर तिथं निरक्षर जरी बसलेला असेल तरी त्याला पुढचं स्टेशन कोणतं आहे आणि कोणत्या बाजूला उतरायचं हे पण वेळोवेळी आपल्याला साऊंडद्वारे सांगितलं जाते.
बस एवढा मोठा नाही घ्या, एवढा नसते घे.
त्यामुळं निरक्षरासोबत आपली साक्षरतेसाठी सुद्धा सरांनी सांगितलं आहे की वेगवेगळ्या ॲपमधून आपण त्यांचं जर रिझर्वेशन केलं तर आपल्या वेळेची बचत होऊ शकते.
2 मिनिटात हां. पहिले घेतले. पहिले भरपूर.
वेळेची बचत होते आणखी डिस्काउंटही देतात ते.
पैसा सुद्धा बचत होते, डिस्काउंट सुद्धा मिळत असते.
या सर, एक ग्रुप फोटो घेऊ छानपैकी.
आणि गर्दीपासून होणारा.